मैत्रिणींनो, तुम्ही जर फक्त दोन आठवडे रोज न चुकता नारळ पाणी प्यायलात तर तुमच्या शरीराला याचे असंख्य फायदे होणार आहेत. तर ते कोणते फायदे आहेत नक्की बघा. उन्हाळ्याचा सीझन सुरू आहे आणि अशा वेळी जर तुम्ही नारळ पाणी पिताय तर तुमचं पचन सुधारणार आहे, तुम्ही हायड्रेट राहाल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नारळ पाणी इलेक्ट्रोलाइट्सची कमतरता भरून काढणार आहे. नारळाच्या पाण्यात पंच्याण्णव टक्के पाणी असतं. हे कोणत्याही स्पोर्ट्स ड्रिंकपेक्षा दुप्पट फायदेशीर मानलं जातं. सगळ्यात खास म्हणजे नारळ पाण्यात भरपूर प्रमाणात पोटॅशियम आणि इलेक्ट्रोलाइट्स असतात, जे शरीरातील वॉटर रिटेन्शन कमी करून ब्लोटिंग दूर करतात. म्हणजेच जर तुमचं पोट सुजलेलं असेल किंवा भारी वाटत असेल तर नारळ पाणी हा बेस्ट डिटॉक्स सोल्युशन आहे. यामुळे तुमचे बेली फॅट्स आणि हिप फॅट्स लवकरात लवकर बर्न होण्यास मदत होईल. आणि हो, पिरियड्स दरम्यान होणारा ब्लोटिंग आणि पाय सुजणे हा त्रास तर प्रत्येक मुलीला होतच असतो, तर हा प्रॉब्लेम सुद्धा तुमचा नक्की सॉल्व्ह होईल. नारळाचं पाणी प्यायल्यानं किडनी स्टोन पासून संरक्षण होतं आणि युरिनरी हेल्थ सुधारते. त्याचबरोबर दररोज नारळ पाणी प्यायल्यानं शरीरात ऊर्जा टिकून राहते आणि मुतखडा तयार होण्यासही प्रतिबंध होतो. पुढचं म्हणजे स्किन ग्लो आणि ब्रेकआउट्स. उन्हाळ्यात आणि स्ट्रेसमुळे चेहऱ्यावर ॲक्ने, डलनेस आणि तेलकटपणा येतो. नारळ पाणी हे नॅचरल डिटॉक्स ड्रिंक आहे, जे ब्लड प्युरिफाय करून त्वचेला नॅचरल ग्लो देतं. महागडी स्किन केअर रुटीन करण्यापेक्षा हे एक बेस्ट सोल्युशन आहे. नारळाच्या पाण्याचा आणखी एक अतिरिक्त फायदा म्हणजे तो मॅग्नेशियमचा चांगला स्रोत आहे. हे इन्सुलिन संवेदनशीलता सुधारू शकते आणि टाईप टू मधुमेहाच्या चांगल्या नियंत्रणात मदत करू शकते. हे पाणी रोज प्यायल्यानं तुमचा बीपी सुद्धा नियंत्रणात राहतो. तर दोन आठवडे नारळ पाणी नक्की प्या आणि रिझल्ट तुम्ही बघू शकता.